पाचोरा शहरानजीक बिबट्या सदृश्य प्राण्याचा वावर, कॉंग्रेसच्या मागणीला वनविभागाने घेतली दखल. पाचोरा शहराजवळ असलेल्या सारोळा बुद्रुक शिवारात बिबट्या सदृश्य प्राण्यांचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ सुरू झाली असून वनविभागाने तात्काळ चौकशी करण्याची काँग्रेसने मागणी केली आहे. पाचोरा शहरालगत असलेला सारोळा शिवार येतो. या परिसरात सचिन सोमवंशी यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या किरण भदाणे हे आपल्या शेतात मक्याच्या शेताला पाणी भरत असताना अचानक बिबट्या सदृश्य प्राणी झोपलेल्या अवस्थेत आढळून आला. संबंधित शेतकऱ्याने बिबट्याच्या दहशतीचं आपल्या मोबाईलवरच फोटो काढून सचिन सोमवंशी यांच्यासह इतरांना ही बातमी सांगण्यासाठी आला असता बिबट्या सदृश्य प्राण्याने पोबारा केला. बिबट्याच्या या वार्ताने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तात्काळ बिबट्यांचा शोध घेऊन जेरबंद करण्यात यावे अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी केली असता वन विभागाचे प्रमुख RS Mulane यांना कळवले असता ते आपल्या पथकासह पोहोचले. मात्र यावेळी शेतकऱ्याने पाणी भरणा केल्यामुळे कोणतेही ठसे उमटलेले दिसले नाही. यावेळी वन विभागाचे प्रमुख RS Mulane यांनी बिबट्या सदृश्य प्राणी फोटोवरून दिसतो, शेतकऱ्यांनी घाबरू नका, बिबट्याने आजपर्यंत लोकांवर हल्ला केलेला नाही. आपल्या परिसरात असे काही आढळले तर तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा. आपला रब्बीचा हंगाम आपण बिनधास्त शेतात काम करू शकतात असे आवाहन करण्यात आले आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शिवार येथे बिबट असल्याबाबतचा एक दूरध्वनी आम्हाला माननीय सचिन सोमवंशी यांच्यामार्फत आला. त्याची शहानिशा करण्यासाठी मी सर्व आमच्या स्टाफसोबत इथं पाहणी केली असता ह्या ठिकाणी सदर जो फोटो टाकण्यात आला होता तो बिबटचा नसून तो रानमांजरचा असल्याबाबत आम्ही शहानिशा केली. तरी मी आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत बिबट असल्याबाबतच्या शंकाकुशंकांना बळी न पडता आपल्या शेतामध्ये येऊन त्यांचे पाणी भरण्याचे वगैरे काम व्यवस्थित करावे. कोणत्याही प्रकारचं बिबट या परिसरामध्ये सद्यस्थितीत तरी आढळून आलेला नाही. धन्यवाद.
ओळख काय सर, बिबट्या आणि रानमांजरमध्ये फरक काय असतो?
बिबटच्या अंगावर टिपके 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 असतात आणि रानमांजरच्या अंगावर पट्टे असतात किंवा ते पूर्णतः पिवळसर किंवा करड्या रंगाचे असते. आणि बिबटच्या आणि रानमांजरच्या आकारामध्ये बराच फरक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपलं गलत त्याच बाबतीत होते की रानमांजर पाहून आपण ते बिबट समजतो, पण तो बिबट आणि रानमांजर हे दोन वेगळ्या प्रजाती आहेत.
सारोळा शिवारमध्ये आज बुद्रुकमध्ये माझी शेती बाजूलाच आहे आणि त्या ठिकाणी किरण भदाने जे आहेत शेतकरी, त्यांच्याकडे त्यांनी लगेच तात्काळ सांगितलं, फोटो काढला की बा बिबट्यासारखा झोपलेला प्राणी दिसतोय मला, आणि ते पळत आमच्याकडे आले तोपर्यंत तो प्राणी तिथून पुढे गेला. त्यामुळे आम्ही लगेच जे वनरक्षक फॉरेस्ट अधिकारी आहेत मुलानी साहेब, तर त्यांना आम्ही लगेच तात्काळ मी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर ते तात्काळ तातडीने लगेच भडगावला असताना देखील ते पाचोऱ्याला पटकन आले आणि या ठिकाणी त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांमध्ये दहशत तयार झालेली आहे. त्यांनी स्वतः येऊन पाहणी केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की असं का ठिपके आणि जे बिबट्या असतो त्याला ठिपके असतात आणि पट्ट्यावाला जे असते ते रानमांजर वगैरे काही राहू शकतं. काही असलं तर शेतकऱ्यांनी हे वन अधिकाऱ्यांना फोन करा, तात्काळ आपली जे होईल. पण आपण आपली शेती जी आहे तो रब्बीचा जो पीक आता तोंडाच्यावर घास आलेला आहे तो जाऊ नका द्या, असं त्यांनी आव्हान या ठिकाणी येऊन ते आल्यामुळे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी लगेच दिलासाच भेटलेला आहे आणि शेतकरी पुन्हा त्याच्या शेतामध्ये लगेच काम करायला लागले. मी वन अधिकाऱ्यांचे आणि वन जे त्यांच्या पूर्ण संपूर्ण स्टॉपचे मी आभार व्यक्त करतो. चिकार आहे त्याचा बंदोबस्त काय करायचा हो सर?
बिबट बिबट जर आला ना, एक स्कीम आलेली आहे, पण आता त्यात लिमिटेड गाव आहेत फक्त.
रानडुक्कर तर काय करायचं मग? हां हां हां
ते जर तुम्ही पाठपुरावर केला तर आपली बाकीची गावं पण बोलली जाते.
बोला ना मला.
ते 15,000 पर्यंत हे आहे त्यांना सबसिडी आहे.
हां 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 हो
चौकुपट तुम्ही आम्हाला कार्यक्रम तिकडे नेताय हळूहळू.
हां हां
ते लग्न केली ते वासना बरोबर इकडे तिकडे जात राहतो.
हां हां अच्छा आहे.
हां.
हां, माझा माणूस अजून यायचं ना, तो तिकडेच आहे अजून.
बरोबर.
म्हणे मला काय तिथे मारायला पाठवता का आणि बिबट्या आलेला आहे, अमुक आलाय, आळ त्याला म्हटलं बिबट्या आल, मी बघतोय साहेब लोक येत आहेत आणि तुम्ही जर आले नसते ना तर बिबट्या हां
नाही. हा हा हा. आणि नाही नाही, माझं दुसरं एक म्हणणं आहे. मी काय म्हणतोय, जरी बिबट असला ना
बाजूला माझ्या पलीकडे मोसंबीचा बाग आहे. हा मोठा बाग आहे माझा.
हा हा, आमच्या तिकडे आज आग लागलेली होती, तिकडेच होतो आम्ही.
आणि असं आहे का?
हा, भडगावला काय सगळं पायात.
हा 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 अच्छा, साहेबला काम कमी आणि तुम्हाला काम जास्त राहील आता.
चला येऊ.
यांचं एक स्टेटमेंट दिलं मी, म्हणजे शेतकऱ्यांनी काही घाबरू नका या परिसरात.
कशा संदर्भात?
हे ना बरं का, हे सगळे शेतकरी इकडचे सगळे दहशत गेले आणि ही चर्चा आहे ना, अहो माझा मग ड्रायव्हर आला नाही ना, तिथून फोन करतो तुम्हाला, तो म्हणतो की मी का मरायला जाऊ का तिथे, बिबट्या आलाय म्हणे.
हा, नाही, बिबट नाहीये. हा हा. नाही, मुळात कसं आहे, तुम्ही कुणाला तरी ज्यांना माहिती आहे ना त्यांना विचारायचं.
एक सांगून बरं का दादा, तुमच्या गावाला येणं जाणं चालूच राहतं माझं.
ते वाईल्ड लाईफला आहेत पण त्यांना बी तेवढं कन्फर्म नाही आहे गोष्ट.
हा हा
2-4 वेळेस येऊन गेलो मी इथं.
तुमचं नाव काय?
हिरालाल पाटील, वनरक्षक हिरालाल पाटील.
तुम्ही भेटत दर्शन होत नाही तुमचं, एक माणसं सोडून कोणाला दर्शन झालं नाही.
दर्शन कर प्रत्येक दिवशी तुम्हाला दर्शन द्यायला येऊ का इथं?
हा
प्रत्येक दिवशी दर्शन द्यायला येऊ.
तसं नाही, ते त्यांना एरिया मोठा आहे.
93 गावं आहेत आणि जंगल आहे.
अरे हो, पण व्यवस्थित बोलू शकता ना तुम्ही.
हा, मग तेच सांगतोय ना, तुम्ही दर्शन देत येऊन गेलो मी.
हा तुम्ही कोणाला नाही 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 हा कोणाला कोणाला काय तुम्हाला किती वर्ष झाली ते पाचोऱ्याला?
आता कसं आहे, प्रत्येक माणसाला तर माणूस भेटू शकत नाही. सरपंच विचारा, मला 1 वर्ष झाला.
एक वर्ष झालं का? हां बरं. कोणते सरपंच का? कोण सरपंच?
सरपंच काय त्यांचं नाव?
दादा, ते 6 महिने ट्रेनिंगला होते, 6 महिने.
हा ठीक आहे, ठीक आहे.
आत्ताच आले.
आज एवढा मोठा उलट असं करतोय दक्ष अधिकारी मला पहिले पाहिजे.